हाय, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चॉकलेट केक. केकसाठी लागणारे साहित्य: एक वाटी दूध, हा कपनी मोजून घेतलेला मैदा, तेच कपानी मोजून घेतलेली साखर, नंतर मिल्कमेड, नंतर बेकिंग सोडा, नंतर आपला खायचा सोडा आणि हे आहे तेल. नंतर आपल्याला आवश्यक अशा वस्तू म्हणजे आपल्याला लागणारं टीन आणि ब्रश, नंतर आपल्याला लागणार आहे चॉकलेट पावडर आणि व्हेनिला. ठीक आहे, तर बघा मी हे साहित्य तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे किंवा असं पण घेतलेलंच आहे मी व्हिडिओमध्ये. चला तर मग आपण पुढे पाहूया. आता बघा मी एक पातेले घेतलेले आहे, त्यामध्ये एक वाटी दूध, त्यानंतर आपण मोजून घेतलेली साखर टाकणार आहोत. ती साखर पूर्ण विरघळेपर्यंत आता ते आपण एकाच दिशेने चमच्याने हलवायचे आहे. आता बघा मी ते कसं एकदम साखर विरघळेपर्यंत आपल्याला ते एकाच दिशेने हलवायचे, म्हणजे आपला केक छान बनतो. बघा मी एकाच दिशेने हलवतीये. बघा किती छान म्हणजे आपल्याला बबल्स पण यायला लागतात आणि केक एकदम सॉफ्ट बनतो. आपण जितकी मेहनत करू तितका आपला केक छान बनणार आहे. बघा मी अजून पण बघा साखर विरघळली का बघतीये. बघा आता आपली साखर विरघळलेली आहे. त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत मिल्कमेड. ते मिल्कमेड पूर्ण कपाला चिटकतं म्हणून बघा मी हाताने पण काढत आहे. मिल्कमेड टाकल्यावर आपला केक छान बनतो. मिल्कमेड हे बाजारात आपल्याला उपलब्ध होते. नंतर आपण टाकलेलं आहे तेल, रिफाईंड ऑइल. दुसरं कोणतंही ऑइल घ्यायचं नाही कारण त्याचा वास येतो, त्यामुळे मी रिफाईंड ऑइलच घेते. नंतर माझ्याकडं क्रीम बनवायचं मशीन आहे, मी त्याने बघा आता ते पूर्ण फेटून घेणार आहे. त्यानंतर त्याला छान बबल्स येतात. बबल्स आल्यामुळे आपला केक छान फुलतो. बघा मी कसं मशीन चालवते. 10 ते 10-11 मिनटं चालवा, त्यांनी चांगले बबल्स येतात. किंवा तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही तुमच्याकडे असणारे उपलब्ध साहित्य म्हणजे चम्मचनीसुद्धा करू शकता. पण एक लक्षात ठेवा मैत्रिणींनो, तुम्ही ते एकाच साईडने फिरवायचं आहे. नंतर बघा किती छान बबल्स आलेले आहेत. बघा मी तुम्हाला दाखवते. बघा आपल्या दुधाला त्याला किती छान आलेले आहेत बबल्स. नंतर बघा मी फुल मीडियम गॅस केलेला आहे, त्यावर मोठं पातेलं ठेवलेलं आहे. मी आज पातेल्यामध्येच केक बनवणार आहे. नंतर त्यामध्ये मीठ घातलेले आहे.
हे मीठ वारंवार यूज करू शकता, असं नाही की एकदा यूज केलं आणि फेकून दिलं. हे मीठ आपण असंच एका बरणीमध्ये साठवून ठेवू शकतो. नंतर परत केक बनवायचा असेल तर परत यूज करू शकतो. बघा मी आता त्यामध्ये एक कटोरी ठेवलेली आहे. ही कटोरी माझी नेहमीचीच कटोरी आहे, त्यामुळे इतकी ब्लॅक झाली आहे ती. नंतर मी मैदा आपण जो मोजून घेतलेला मैदा आहे तो चांगला चाळून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मिक्स करणार आहे. नंतर आपल्याला बनवायचा आहे चॉकलेट केक, त्यामुळे मी चॉकलेट पावडर ही पण बाजारामध्ये उपलब्ध होते. नंतर त्यामध्ये ती मिक्स करणार आहे. एकाच दिशेने मिक्स करायचं, एकदम हलक्या हाताने, जास्त म्हणजे त्याला आता मिक्स करायचं नाही, एकदम हलक्या हाताने करू शकता. मी पण एकदम हलक्या हाताने केलेला आहे. एक अर्धी गिठोळी झालीच तर थोडं म्हणजे ते फोडण्याचा प्रयत्न पण केलेला आहे. जास्त तर काही होत नाही ताईंनो, लेकिन पण झालीच तर थोडं समजून घ्या. माझं म्हणजे मी हिंदी पण बोलती मधी मधी, थोडी भाषेचा प्रॉब्लेम आहे. नंतर बेकिंग सोडा आणि नंतर त्यामध्ये लास्ट टाकणार आहे आपला खायचा सोडा, एकदम लास्टमध्ये टाकते. नंतर मग त्याला बबल्स यायला लागतात. चला आता आपण टीन कोट करून घेऊया. हे बघा मी त्यामध्ये आपलं खायचं तेल म्हणजे रिफाईंड ऑइलच टाकलेलं आहे, कारण माझ्याकडे बटर पेपर नाही आहे, त्यामुळे बघा मी आता तेलच टाकलेलं आहे आणि त्यामध्ये त्याच्यावरून कोटिंग मैद्याने करणार आहे. आपला सुखा मैदा घ्यायचा आहे आणि त्यांनी कोटिंग करून घेणार आहे. त्यांनी केक आपला म्हणजे एकदम छान निघतो पण आणि खाली डागत पण नाही, एकदम आहे तसा एकदम छान केक निघतो. तुमच्याकडे जर बटर पेपर उपलब्ध नसेल तर हे करू शकता. नंतर बघा मी त्यामध्ये खायचा सोडा टाकलेला आहे. खायचा सोडा टाकला की लगेच आपलं जे बॅटर तयार केलेलं आहे ते आपण आता टीनमध्ये वतून घेणार आहोत. बघा आता मी पण टीनमध्ये ओतलेलं आहे. पूर्ण आता पूर्ण ते चम्मचनी काढून घेतलेलं आहे. बघा सगळं काढून घ्यायचं आहे, त्यामध्ये काहीही ठेवायचं नाही, मग म्हणजे राहत पण नाही, त्याला चिटकत पण नाही, पण चम्मचनी मी काढून घेतलेलं आहे. नंतर बघा हे टॅप टॅप करणं गरजेचं आहे. तुम्ही कोणताही केक बनवा पण बॅटर टीनमध्ये ओतलं तर ते टॅप टॅप करणं गरजेचं आहे, त्यामुळे बबल्स वरती येतात. आणि बघा आता आपण हीट करायला ठेवलं होतं 5 मिनिटासाठी. नंतर मी आता त्यामध्ये टीन ठेवलेलं आहे आणि आता आपण हे झाकण 30 ते 35 मिनिटासाठी आता ओपन करणार नाहीत. जेव्हा आपला केक 30 मिनिटानंतर बेक होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवते. बघा आता आपला केक बेक झालेला आहे, 30 मिनिटं झालेले आहेत, तरी आपण 5 मिनिटं ठेवणार आहोत. बघा आता 5 मिनिटानंतर आपला केक कसा दिसतोय.
नंतर आता आपण तो चाकूच्या साहाय्याने पूर्ण बेक झालाय की नाही हे पाहणार आहोत. बघा आता तरी थोडं म्हणजे मला वाटलं की थोडं आहे, तर मी परत म्हणजे नाही ठेवला, म्हणजे काढून घेतला. नंतर बघा डागलाय का केक, काही झालंय का त्याला, उलटा टाकलेला आहे मी, पूर्ण आता कट करायला घेतलेला आहे. हे बघा काही नाही, एकदम जसाची तसा केक निघतो ताईंनो. ते बघा आता मी त्याचे लेयर दोऱ्याने कट केलेले आहेत. माझ्याकडे चाकू पण आहे, पण मी म्हटलं चला आज आपण दोऱ्याने कट करून दाखवूयात. केक हा दोऱ्याने कट केल्यानंतर त्याच्या लेयर्स इतक्या छान येतात ना ताईंनो. थोडं हे बघा चाकूने ना आधी आपलं थोडं थोडं कट मारून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण तो दोरा त्याच्यामध्ये पूर्ण टाकून तो इतका छान कट होतो, एकदम छान. असं चाकूने तरी कुठं वर खाली वर खाली होतं, पण धाग्याने काहीच वर खाली होत नाही, एकदम सेफमध्ये कटला जातो केक. बघा मी आता परत धागा टाकून आता कट करणार आहे. चाकूने तर सगळ्याच ताई करत असतील, पण ही ट्रिक थोडी वेगळी आहे. धाग्याने जास्त कुणी करत नाही है ना. ज्यांना माहिती नसेल त्यांना पण माहिती होईल की धाग्याने पण केक कट करतात, म्हणून मी आज धाग्याने केक कट केलेला आहे. बघा आता मी केक धाग्याने कट करणार आहे. बघा इथं धागा तुटलाय माझा, तर मी आता हा डबल धागा करणार आहे. ताईंनो जर एकदा सिंपल धागा टाकला एकच, तर मग तो दुहेरी करून पण कट करू शकता. नंतर बघा आता मी हे घेतलेलं आहे लेअर क्रीम मी फेटून घेतलेली आधीच, मी त्याचा पण व्हिडिओ टाकणार आहे. नंतर बघा मी आता क्रीम लावायला घेतलेला आहे, एक लेअर ठेवून, जी एकदम खाली लेअर होती ती अगोदर ठेवलेली आहे. नंतर त्याच्यावर आता क्रीम कोटिंग चालू केलेली आहे, याला क्रीम कोटिंग म्हणतात. बघा आता क्रीम कोटिंग चालू केलेली आहे. नंतर आता त्याच्यावर परत दुसरी लेअर ठेवणार आहे आणि त्याला जे मी आता चॉकलेट पावडर, पाणी आणि साखर हे मिक्स करून लावलेलं आहे. यामुळे आपला केक सॉफ्ट राहतो, खायला पण छान टेस्ट येते. नंतर बघा परत याच्यावर पण केकची क्रीमची कोटिंग करून घेतलेली आहे. छान अशी सगळ्या साईडनी लागेल अशी क्रीम लावून घ्यायची आहे. आपला केक इतका टेस्टी लागतो ना, तुम्ही एकदा ट्राय करून बघा, असा केक बनवून बघा. बघा आता मी मला उपलब्ध म्हणजे माझ्या मुलांना जास्त क्रीम आवडते, त्यामुळे मी क्रीम जास्त वापरत आहे. तुम्हाला आवडेल तशी क्रीम कमी जास्त तुम्ही वापरू शकता.
तुमच्या म्हणजे आपल्या आपल्या स्वतःच्या इच्छानुसार आहे क्रीम किती वापरायची, कमी वापरायची, जास्त वापरायची. कुणाकुणाला जास्त क्रीमचा केक आवडतो, कुणाकुणाला नाही आवडत, त्यावर पण असतं. ते बघा मी त्यामुळे जास्त क्रीम लावत आहे, कारण लहान मुलांना चॉकलेट केक म्हटलं की क्रीम जास्त लागते. बघा किती छान दिलाय मी शेप त्याला. पण ताईंनो हा तुम्हाला गोल दिसतोय, पण आता याच्यावर अजून एक 3 लेअर काढल्या होत्या मी. आता अजून एक लेअर टाकून हा केक मी आता कट करणार आहे. बघा आता मी याला कोणता शेप देणार आहे, आता तुम्ही स्वतःच बघा. नंतर बघा मी आता याच्यावर परत पाणी टाकलेलं आहे आणि जी कडीला क्रीम बाहेर आलेली आहे ती पूर्ण आता काढून घेणार आहे. आता मला तो कट करून त्याचा शेप द्यायचा आहे ना, त्यामुळे मी वरून कोटिंग केलेली नाही, क्रीम कोटिंग वरच्या भागाला केलेली नाही. आता बघा हा कोणता, आता तुम्हीच कमेंट करून सांगा हा कोणता शेप बनणार आहे. बघा आता म्हणजे मी तिथं बसलेली होते, पण त्या ताई बोलल्या मी केक कट करते. मग मी म्हटलं ठीक आहे. त्यांनी आणि मी सोबतच म्हणजे कोर्स केलेला आहे केकचा. तर त्या आल्या होत्या माझ्या घरी, तर बोलल्या ठीक आहे मला पण केक कट करायचा आहे. तर म्हटलं ठीक आहे करा. तर मी तिथं बसले होते, त्या ताईंनी कट केलेला आहे. तर बघा तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला कोणता शेप दिसतोय. आता तर दिसणारच आहे व्हिडिओमध्ये. ते बघा आता कट केलेला आहे. नंतर मी जे हे घेतलेलं होतं त्याच्यावर तर केक बसेना झाला, मोठा झालेला केक. मग नंतर एक प्लेट घेतली आम्ही आणि त्याच्यावरच केला, कारण केक भरपूर मोठा झाला होता. हे बघा लव शेप, लव अँगल आहे हा बघा. लवचं त्याला आम्ही एकदम हे केलेलं गोल केकला कट करून है ना. असं तर म्हणजे कट करून पण होतं आणि टीन पण भेटतो त्या आकाराचा. पण मी म्हटलं चला आता आपण बनवलाच आहे तर थोडं काही वेगळं आहे ना, म्हणून मग गोल तर सततच बनवतो ना केक, आणि आम्हाला बाहेरून ऑर्डर पण येतात, त्याच्यामुळे गोल केकच सगळ्यांना जास्त आवडतो. पण हा माझ्या मुलाचा बड्डे होता म्हणून मी तयार केला होता. नंतर क्रीम कोटिंग केली त्याच्यावरून आणि नंतर बघा आता मी त्याच्यावर आपली कॅडबरी मिळते बघा ती मेल्ट करून टाकलेली आहे. थोडं दूध आणि कॅडबरी याचं मेल्ट करून त्याच्यावर टाकलेलं आहे. नंतर क्रीमने थोडी डिझाईन केलेली आहे. बघा किती छान दिसतोय.
छान दिसतोय ना? बघा, मी असं क्रीममध्येच कलर मिक्स करून थोडं आपलं त्याचं नाव वगैरे टाकलेलं आहे आणि सिंपल सिंपल डिझाईन काढलेली आहे. बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा ताईंनो, किती छान दिसतोय केक. एकदा ट्राय करून बघा, तुम्ही घरी पण बनवा आणि मला कमेंट करून सांगा कशी लागली टेस्ट केकची.